शेतकरी सहकार मेळाव्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्यासह मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील सहकार मंत्रालयानं खऱ्या अर्थानं सहकार चळवळ रुजवण्याचं काम केलं असं मुख्यमंत्री फडणवीस याप्रसंगी म्हणाले. केंद्राच्या सहकार विभागानं महाराष्ट्रातल्या संस्था बळकट करण्याकरता आज एकट्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या पद्धतीनं आठ ते दहा हजार कोटी रुपये दिले असं त्यांनी अधोरेखित केलं. सहकार क्षेत्रामध्ये एक नवीन चक्रीय अर्थव्यवस्था तयार करायची आहे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील असं ते म्हणाले. बाळासाहेब विखे पाटील यांनी तर सहकार मोठा केलाच, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी चळवळ सुरू केली. याच भूमिकेतून भाजपा सरकारनं नदी जोड प्रकल्प सुरू केला. विदर्भामध्ये वैनगंगा नळगंगा असेल, तापीच्या खोऱ्यामध्ये पाणी आणायचं काम असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उल्हास खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी उचलून गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून गोदावरीच्या खोऱ्यातला दुष्काळ दूर केला जाईल. यामुळे नगर आणि नाशिकपासून मराठवाड्यापर्यंत सगळा भाग हा पूर्णपणे दुष्काळमुक्त करण्याची विखे पाटील यांची स्वप्नपूर्ती होणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. अमित शहा यांनी सहकार मंत्रालयाची धुरा सांभाळल्यानंतर सहकार चळवळीला बदनाम करून सगळं हडप करण्याच्या संस्कृतीला, एकाधिकारशाहीला आणि मक्तेदारीला चाप लावला आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. जुन्या परंपरा आणि नवसंशोधनाची सांगड घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला असून साखर उद्योगात पारदर्शकता आणली आहे असं शिंदे म्हणाले.
सहकार चळवळीला बदनाम करायचं आणि निस्तेज करायचं आणि नंतर सगळं हडप करायच्या वृत्तीलाही अमितभाईंनी चाप लावलेला आहे. अमितभाई यांनी बेशिस्ती, एकाधिकारशाहीला देखील लगाम घातलाय. वर्षानुवर्ष भाकरी फिरत नाही, त्यामुळे ती करपते. ही भाकरी फिरवण्याचं काम देखील अमितभाईंनी उत्कृष्टरित्या केलंय, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद.
महाराष्ट्राला सहकारी साखर कारखानदारीनं समृद्ध केलं, मात्र मधल्या काळात अडचणीत आलेला साखर उद्योग अमित शहा यांनी केंद्रीय सहकार मंत्री म्हणून वाचवला असं अजित पवार म्हणाले. गेल्या दशकभरात ऊसाला चांगला हमीभाव, साखरेला चांगला भाव मिळायला लागलाय असं ते म्हणाले.
कालपासून अमितभाई शाह साहेब इथं आलेले आहेत. आम्हाला एकनाथरावांना, देवेंद्रजींना सर्वांना सांगतायत की आहे त्या जमिनीवर कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका, ए आयचा वापर करा.
काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा, मी एनसीडीसी कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्येच टनेज कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याचा वापर आपण केला पाहिजे. महायुतीच्या सरकारने यंदा जवळपास पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढे आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामा नये.
यावेळी प्रवरा सहकारी बँकेच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये एक कोटी.